हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जुळली गाठ ग या मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग होता. तर धैर्य आता सावीला त्याच्या रूममधून बॅग भरून बाहेर काढून देत असतो. तर सावी म्हणते, मला फक्त रूममधून बाहेर काढलंय, पण मी घराबाहेर जाणारच नाही. तुम्ही शेर तर मी सव्वा शेर, असं सावी म्हणत असते. धैर्य म्हणतो, काय करू आता या पोरीचं, सगळीकडूनच अडकलोय मी. माझं आयुष्य जर चांगलं करायचं असेल ना, तर या माझ्या आयुष्यातून या पोरीला मला काढून टाकायला पाहिजे, असं धैर्य विचार करत असतो. तर खाली इकडे इरा सावीला कुठेच झोपायला जागा मिळू नये म्हणून सोफ्यांवरती पाणी टाकून बसलेली असते. तर आता सावी खाली येते. इराला पाणी टाकताना दामिनी पाहते व तिच्यावरती खूप ओरडते. दामिनी आता सावीलाच सोफे साफ करण्यासाठी सांगत असते. सावी आनंदाने म्हणते, मी तर या घरची सून आहे, मग मी नाही करणार तर कोण करणार साफसफाई? दामिनी मनातली मनात विचार करते, मी हिला कामाला लावलं तर हिने डायरेक्ट सून म्हणूनच आनंदाने ही काम करत आहे. मी जर हिला आणखीन काम करायला लावलं ना, तर हिला वाटेल की मी हिला सून म्हणून मानून घेतलेलं आहे. दामिनी सावीला आता थांबवते, तू कुठलंच काम करायचं नाही, तू या कुटुंबातील कोणतीच सदस्य माझ्यासाठी नाही आहे, असं दामिनी सावीला म्हणत असते. आता बिचाऱ्या इरावरतीच वेळ येणार होती ती म्हणजे काम करण्याची. दामिनी आता इराला सोफे साफ करण्यासाठी सांगते. इराची होते फजिती. तर आता सावी दामिनीला म्हणते, मी कोणत्याही परिस्थितीत शिक्षा भोगायला तयार आहे, पण मी या घरची सून व या घरातून बाहेर कुठेच जाणार नाही. हे बोलून आता सावी मंदिराजवळ जाऊन बसते आणि इराची फजिती पाहून तर तिला खूपच हसू येतं. आता धैर्य सावीची एंट्री पाहून धैर्यची तर झोपच उडालेली असते. तो झोपेतून उठूनच पाणी पाहतो तर तिथे पाणी नसते.
इरा रडत रडत तिच्या बाबाकडे जाते व हॉलमध्ये जे काही घडलेलं आहे ते सांगू लागते. आता दयाही दामिनीवर खूपच चिडलेला असतो. आता धैर्य खाली पाणी आणण्यासाठी येतो. किचनमध्ये जायला लागतो तेव्हाच त्याला सावी देवासमोर झोपलेली दिसते. आमची झोप मोडून ही पहा कशी इथे शांत झोपलेली आहे. पण धैर्य म्हणतो, हिला जर मी उठवलं ना तर ही आपल्यावरच भारी पडेल. पण सावी मात्र झोपलेली नसते. तिला सतत भाऊंच्या जे काही घडलेलं आहे तेच आठवत असते. तर ती सावी मनातली मनात म्हणते की यांना नात्यांची प्रेमाची भावना शिकवून मी भाऊंच्या जमिनी परत मिळवणारच. सावी सकाळीच उठून नीता व अवंतीसाठी चहा घेऊन जाते व त्या दोघींना खूप प्रेमाने चहा देते आणि बोलू लागते, आपण तिघीने मिळून ना या माणसांची आता कीडच काढून टाकू. तेवढ्यातच सावीला कॉल येतो व ती कॉल रिसीव्ह करण्यासाठी थोडंसं लांब जाते. सर्वजण नाश्त्यासाठी खाली येतात तर भास्कर पोहे पाहून नीतावरती खूपच चिडत असतो. मला न आवडती गोष्ट तुम्ही का करताय? धैर्यही गुपचूप हे सर्व पाहत असतो. तेवढ्यातच सावी रीना परागबरोबर बाहेरून येऊन एक हातामध्ये गिफ्ट आणत असते. सावी धैर्यपाशी येऊन लगेचच ब्लॉग चालू करते व धैर्याची चांगलीच मज्जा घेते. आता पुढील भागात आपल्याला असं दिसतंय की देवासमोर सावी उभी असते. मध्येच धैर्य तिला ओढत नेऊन तिचा पदर दिव्याने जळतो आणि धैर्य तिला आंघोळ घालतो व आपलं नातं इथेच संपलं असं म्हणतो. हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.